जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या HG ग्राफिक्समध्ये. तर आता तुम्ही थंबनेल बघितलंच असेल काय ह्याचा बॅनर आहे काय ह्याचा नाही, तर एकदम बॅनर खतरनाक असा बॅनर झाला आहे. बॅनर करण्यासाठी तुम्हाला सिम्पली पिक्सलॅब ह्या ॲपची गरज आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर इथं थ्री डॉट जाऊन ओपन पी एल फाईलमध्ये जायचं आहे. जी काही मी तुम्हाला पी एल फाईल दिली आहे त्या पी एल फाईलचं नाव आहे एकोणीस फेब्रुवारी banner editing H G graphics. तुम्हाला सिम्पली ती पी एल फाईल ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर बघू शकता एकदम खतरनाक असं तुम्हाला बॅनर दिसून जाईल. एकदम खतरनाक असा बॅनर झालेला आहे. बघू शकता तुम्हाला इथं काय चेंज करायचं म्हटलं तर तुम्ही इथं सिम्पली चेंज करू शकता. बघू शकता तुम्हाला इथं सिम्पली चेंज काय करायचं म्हटलं तुम्ही करू शकता. ह्याचा कलर बदलायचं म्हटलं तर तुम्ही इथं चेंज कलर करू शकता. कलरमध्ये जाऊन सिम्पली तुम्हाला इथं जे कलर पाहिजे ते तुम्ही इथं चेंज करू शकता. एकदम खतरनाक असा बॅनर झाला आहे. तुम्हाला इथं पी एन जी दिलेला आहे मी एकोणीस ओढ फक्त एकोणीस फेब्रुवारी तुम्हाला हे पी फा पी एन जी दिला आहे. तुम्हाला त्याचा कलर चेंज करायचं म्हणजे ते पण करू शकता. एकदम खतरनाक असा झाला आहे. बघू शकता काही तुम्हाला चेंज करायचं म्हणजे करू शकता. सिम्पली इथं HG graphics म्हणून लोगो आहे, ते तुम्हाला लोगो डिलीट करून तुमचा लोगो टाकला तर एकदम खतरनाक असा बॅनर होऊन जाईल. आणि आपल्या पीएल फाईलला कुठल्याही प्रकारचा पासवर्ड नसतो, त्यामुळे मित्रांनो आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करीत जावा. इथून पुढे आपण आपल्या एकोणीस दिवस आपण पीएल फाईल देणार आहे. त्यातले आपला दुस हा दुसरा व्हिडिओ आहे, दुसरा बॅनर आहे, त्यातला एकोणीस पीएल फाईल तुम्हाला मी देणार आहे. ते एकदम पीएल फाईल एकदम खतरनाक असा राहणार आहे. पीएल फाईलला कुठल्याही प्रकारचा पासवर्ड नसणार आहे, त्यामुळे आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. अशा प्रकारे एकदम खतरनाक असा बॅनर झाल्यानंतर तुम्हाला सिम्पली सेव्ह अँड इमेज करून आपला बॅनर सेव्ह करून घ्यायचा आहे.